नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यात महिला, ज्येष्ठ नागरिक आणि सर्वसामान्य माणूसही सुरक्षित नाही असं म्हणण्यासारखी बरीच प्रकरणं समोर येत आहेत. मात्र आता पुण्यामध्ये संपूर्ण आयुष्य जनतेच्या सेवेसाठी खर्ची घातलेल्या निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांनाही जगणं मुश्किल झालंय. निवृत्त पोलीस अधिकारी आणि त्यांचं कुटुंबही सध्या सुरक्षित आहे. किरकोळ कारणावरून निवृत्त पोलीस अधिकारी गोरखनाथ शिर्के यांच्या घरात घुसून गुंडांनी त्यांना मारहाण केली आणि तलवारी नाचवत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. नेमकं हे सगळं प्रकरण काय, पाहूयात. ही घटना घडली पुण्यातील फॉरेस्ट पार्क परिसरात. या ठिकाणी निवृत्त पोलीस उपनिरीक्षक गोरखनाथ शिर्के यांनी काही दिवसांपूर्वी जमीन घेतली होती. त्यावर ऑक्टोबर महिन्यापासून घर बांधकाम सुरू होतं. घराचा तळमजला बांधून झाल्यानं पासष्ट वर्षीय गोरखनाथ शिर्के हे आपल्या पत्नीबरोबर दोन महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी राहायला गेले. त्यांची दोन्ही मुलं शहरात इतर ठिकाणी भाड्याने राहतात. त्यामुळे मुलांसाठी घराचा वरचा मजला बांधण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी वाळू सिमेंटच्या गाड्या येत असतात. याच गाड्यांमुळे फॉरेस्ट पार्कमधील सार्वजनिक रोडवरील ड्रेनेजचं झाकण तुटलं असा आरोप तिथेच राहणाऱ्या राजू देवकर नावाच्या व्यक्तीनं केला. त्यावर नव्यानेच राहायला आल्यामुळे वाद नको म्हणून ड्रेनेजचं झाकण आधीच तुटलेलं असूनही शिर्के यांनी झाकण बसवण्याची रिंग आणून दिली. तरीही याचा सर्व खर्च शिर्के यांनीच करावा असं राजू देवकर आणि त्यांचा नातेवाईक असलेल्या गोविंद कॅनलचं म्हणणं होतं. यावरूनच झालेल्या वादातून देवकर आणि कॅनल यांच्या कुटुंबियांनी शिर्के यांना घरात घुसून मारहाण केली. त्यांच्या पत्नी व भेटायला आलेल्या मुलांनाही मारहाण केली. घरातील साहित्याचं नुकसान केलं आणि त्यानंतर कॅनल याने येरवड्यातून काही गुंडांना बोलावून घेतलं. या मुलांनीही शिर्केच्या घरात घुसून तलवार नाचवत दहशत माजवली. या प्रकरणी शिर्के यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांकडून अपेक्षित सहकार्य मिळत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. संपूर्ण आयुष्य आपण पोलीस दलात काढलेलं असूनही तक्रार दाखल करून घ्यायला आणि तपास करायलाही पोलीस दिरंगाई करत असल्याचा दावा त्यांनी केलाय. तर राजू देवकर आणि गोविंद कॅनोल यांनीच त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही तपासून पुढील तपास करावा असं शिर्के यांचं म्हणणं आहे.
एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याला आपल्याच घरात राहायलाही सुरक्षित वाटत नसेल तर मग सर्वसामान्य पुणेकरांचं काय, असा प्रश्न या प्रकरणानंतर उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असलेल्या सगळ्याच नागरिकांच्या सुरक्षेचा मुद्दाही पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला पाहायला मिळतोय. दरम्यान या प्रकरणामध्ये फिर्यादी गोरखनाथ शिर्के आणि संशयित आरोपी असलेल्या राहुल देवकर, गोविंद कॅनोल यांची बाजू सुद्धा पोलीस समजून घेत आहेत. दोन्ही बाजू समजून घेऊन या प्रकरणाचा तपासही सुरू आहे. दरम्यान तपासाअंती या प्रकरणात नेमकं काय समोर येतं, कोण दोषी आढळतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.